भेटला.
बापरे, तुला लय बोनस भेटला?
हो.
किती रे?
20 लाख.
20 लाख?
हो.
आणि मला जास्त भेटेल का?
हा, अरे तुला लवकरात लवकर देवाने बोलवलं.
हा, जाऊन ये बरोबर.
हो, चाल चाल, लवकरात लवकर.
चाल.
माझा तरी नमस्कार देवा रे देवा. हो.
चारी दोन नंबर आणला का?
2 नंबर आणला ना.
जा त्याला आत येण्याची परवानगी दे.
असं का?
हो.
जोडीदार, देवाने लवकरच बोलवलं तुला.
हा, जाऊन ये बरोबर.
हा.
काय करायचं?
अरे साष्टाने नमस्कार घालायचा असं. जा लवकरात लवकर.
माझा तरी नमस्कार देवाना पिवळ्या अंगीचा.
का रे हराम खोरा, आला ना आला देवासारख्या देवाला पिवळ्या अंगीच्या म्हणतो नालाय का?
जा. अल्ला आला तू देवा.
देवासारख्या देवाला पिवळ्या अंगीच्या म्हणतो मूर्खा.
तुझ्या कानपटीत ओढू का एक?
लाज आहे का तुला?
मारू का एक त्याच्या?
अरे अरे
हो,
अरे तुझ्या जीवाला लाज वाटायला पाहिजे हरामखोरा.
लाज वाटायला पाहिजे. याच्या बुद्धीत
आला आला पिवळ्या अंगीच्या म्हणतो नालाय का?
म्हणतो ही का पिवळी आगी आहे का?
ही का पिवळ्या अंगीच्या टाकू का तुला एक?
एक मूर्खा बाबू
तो मूर्खा का मी मूर्खा?
त्याला म्हणून राहिलो.
मग त्याच्याकडे हात करून बोल.
मग तुम्ही काला मध्ये आहे?
मूर्खा इकडं पिवळ्या अंगीचा म्हणतो.
आला आला पिवळ्या अंगीच्या म्हणतो.
देवासारख्या देवाला पिवळ्या अंगी म्हणतो तू.
तू बोलतो ना त्याला म्हणतो, तू बोलतो का रे नालाय का?
मला
काय अक्कलचा भाग आहे का तुला? हॅलो नाला पिवळ्या अंगीच्या देवा म्हणतो.
देवासारख्या देवाला काय बोलावं, कसं बोलावं, काय बोलावं?
देऊ का मुस्काटा तुला? हा
अजिबात अक्कलचा पत्ता नाही हरामखोराला.
देऊ का हो याच्या मुसळ्यात त्याच्या?
ए मग असं जाऊन मारणं तिकडे त्याला.
हो, माझा हात पुरत नाही ना हो.
मग मी मागे सरकून जातो ना भाऊ,
हा, मग मागे सरकलं होईल मग असं.
आणि दे मग दोन चार वाजडून.
देऊ का वाजवून? अरे देवासारख्या देवाला काय म्हणावं, कसं बोलावं, काय बोलावं, काय म्हण?
हा हा हा
ही का पिवळ्या अंगी का?
ही का पिवळी अंगी आहे का? ही पिवळी अंगी नाही बाबा, हा प्युअर घागरा आहे.
मग
ते बाबा.
पिवळा घागरा आहे. अरे काय रे,
नालायक कुठला.
हा पिवळा घागरा तू कस काय? अरे इकडे चाल इकडे.
हा होतो इकडे.
हा पिवळा घागरा आहे का?
हा का घागरा आहे का?
हा घागरा आहे का?
काय आहे मग?
हा घागरा जर असता तर याच्यावर वणी किती शोभली असती.
हरामखोरानो, चांदीच्या झाडावर घेऊन जाता आणि खाली सोडून देता नालायक.
ए बरं देवा, काय झालं?
हो.
काय झालं म्हणजे देवासारखे देवाची चेष्टा करतात हरामखोरानो.
हा मग हा मस्करी करतो.
नाही हो देवा, काय आहे सांगा आम्हाला. जाऊ द्या, मरू द्या.
शिपाई परधाना,
हो.
12 12 24 वर्ष झाले राणी म्हाळसाच्या माझ्या सोहळ्याला.
हो.
शिवनाथ दादा, चला.
राणी म्हाळसाची माझ्या अजिबात भेट नाही.
काय भेटणार होई?
म्हणून मी तुम्हाला कामगिरी सांगणार, त्याप्रमाणे तुम्ही ऐकायचं आहे का नाही?
हा, बरोबर. हा.
जावा जावा माझा रंग माली.
ये ये ये
मला बोलू द्या ना, काय कुत्र्यासारखी ही लावलं.
आता तुम्ही तर म्हणे.
आता तुम्हीच म्हणे ना, मी जसं सांगितलं तसं बोला म्हणे.
हा ना.
अरे अगोदर मला बोलू द्यायचं बाबांना.
देवासारखे देव सुद्धा लबाड बोलायला लागले. हा, मग आम्ही बोलणार नाही तर काय मग?
काय करणार? आम्ही नोकर आहे ना तुमचे.
हा,
अरे मूर्खांनो, तसं नाही.
हा.
मूडकं नाही आम्ही, एकदम सरळ आहे, मूडका नाही.
अरे अगोदर मला बोलू द्यायचं, नंतर तुम्ही बोलायचं.
हा असं आहे का? हा बोला.
जावा जावा माझा रंग माली.
बाबू काय पटुकडा फुटणार काय नो?
हे काय? अरे मला बोलू द्यायचं, सांगितलं तेवढं तुम्ही ऐकायचं.
देवा मला चहा पिऊन घेऊ द्या का थोडस.
देवाला बोलू दे.
हा बोला मग.
हे शिपाई परवाना, लवकरात लवकर राणी म्हाळसाच्या वाड्याला जा आणि राणी म्हाळसाला लवकरात लवकर रंगमाले घेऊन या.
हा हा असं का?
हो.
देवा आम्ही आज काय जाणार नाही,
नाही.
का रे?
आम्हाला एखादा वारू ना तर गदड द्या.
अहो ते
वारू नाही तर?
गदड.
अरे मूर्खा, हा घोडा घ्या,
काय? हा हा पवन गंगे वारू घ्यायचा
तुमच्या म्हाळसाबाईला घेऊन यायचं.
याच्यावर. हो हा काय माहिती हाय हा वारू आहे. हा
वारू नाही. वारू काय रे?
त्यांनी सारं टिपून घेतलं ना.